दोन शेर सादर करू सुरुवातीला. भेटला येथे मला तो यार झाला, भेटला येथे मला तो यार झाला, भेटणाऱ्यांचा खरा आधार झाला. वाहत्या धमन्यात माझ्या रक्त नाही, वाहत्या धमन्यात माझ्या रक्त नाही, हा कसा हृदयात भ्रष्टाचार झाला, हा कसा हृदयात भ्रष्टाचार झाला. आणि एक शेर की चार महिला बैसल्या दिल्लीत म्हणून, चार महिला बैसल्या दिल्लीत म्हणून, सर्व स्त्रियांचा कुठे उद्धार झाला, सर्व स्त्रियांचा कुठे उद्धार झाला. गझल आहे. सूर्य मी असलो तरीही आज अंधारात आहे, सूर्य मी असलो तरीही आज अंधारात आहे, मी हजारो माणसांच्या तेवतो हृदयात आहे, मी हजारो माणसांच्या तेवतो हृदयात आहे. शेर बघा. एक तो सिद्धार्थ जाने मानवी कल्याण केले, एक तो सिद्धार्थ जाने मानवी कल्याण केले, एवढे सामर्थ्य कोठे आज संन्यासात आहे, एवढे सामर्थ्य कोठे आज संन्यासात आहे. काय मागू भाव त्यांना सेतकी मालास माझ्या, काय मागू भाव त्यांना सेतकी मालास माझ्या, मलमली खुर्चीच ज्यांची सारखी धोक्यात आहे. काय मागू भाव त्यांना सेतकी मालास माझ्या, काय मागू भाव त्यांना सेतकी मालास माझ्या, मलमली खुर्चीच ज्यांची सारखी धोक्यात आहे. मी हजारो माणसांच्या तेवतो हृदयात आहे. मानतो मी कायद्याने मुक्त झाली आज बाई, मानतो मी कायद्याने मुक्त झाली आज बाई, भ्रूण हत्या का मुलींची मायेच्या गर्भात आहे, भ्रूण हत्या का मुलींची मायेच्या गर्भात आहे. मी जसा माणुसकीचा लागतो झेंडा उभारू, मी जसा माणुसकीचा लागतो झेंडा उभारू, लागतो जो तो पुसाया काय माझी जात आहे, लागतो जो तो पुसाया काय माझी जात आहे, मी हजारो माणसांच्या तेवतो हृदयात आहे. तो जरी नाहून आला कुंभमेळी स्नानशाही, तो जरी नाहून आला कुंभमेळी स्नानशाही, वासनेची घाण त्याच्या आजही देहात आहे.
तो जरी नाहून आला कुंभमेळी स्नानशाही, वासनेची घाण त्याच्या आजही देहात आहे. ही कशी झाली सुरू सिंहासनासाठी लढाई, ही कशी झाली सुरू सिंहासनासाठी लढाई, द्रौपदीला नागवाया कृष्ण ही डावात आहे. द्रौपदीला नागवाया कृष्ण ही डावात आहे. आणि शेवटी आहे, व्यर्थ का तू यातनांचा मांडतो बाजार येथे, व्यर्थ का तू यातनांचा मांडतो बाजार येथे, कोणता माणूस आता सांग आनंदात आहे, कोणता माणूस आता सांग आनंदात आहे. सूर्य मी असलो तरीही आज अंधारात आहे, मी हजारो माणसांच्या तेवतो हृदयात आहे. धन्यवाद.